देवाची कृपा आमावर, कोल्यांना पोचतोय समिंदर.
तर नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? तर बरेच आहे. तर मी तुमचा प्रांशू, तर आपल्या Vashikar चॅनलचे स्वागत करतो. तर मित्रांनो, तुम्हाला थोडा तर आवाज नसेल येत इंट्रोचा. तर मित्रांनो, आज आम्ही चालले गलीवर. तर बघू आज काय भेटते आपल्याला. आता आज आलाय दुपारी आला असं तीन वाजता संध्याकाळी. बघू आज काय भेटते आपल्याला गलीला. हे बघा, पार्टनर आहे ढिंच्या काही सोबत पाठवरते तो गीतेश नाकवा आहे. पाच वर झाल्या पाच नाही वरी फुकट. बघू आता काय भेटते आपल्याला. चला आता व्हिडिओमध्ये कंटिन्यू. तर मित्रांनो, गीतेश आता हे टाकीवर सोरले फुंडी त्याला असता. हे बघा, आता हे चिंबोरी ते उकावले आणि काय करील आम्ही चिंबोऱ्या नाही आलो. हे बघा, ढिंच्या गल टाकतायची पहिली, क्लिअर नसत दिसेल तुम्हाला. हे बघा, हे बघा उडवले, हे बघा लांब उडवले, ढिंच्या शेड्यांनी गल उडवले. तो आहे गीतेश नाकवा टाकीवर आहे.
अरे प्रांशू, काही लागतंय का नाही?
अरे कौशी टेकल्यान गली थांब बघतो याला काही लागले का नाही. ए झटका इथे आलं, झटका इथे ते आलं, झटका इथे.
तिथं बघ बघ काय लागले, बघ बघ. आहे का काही करत का पिशवी विशवी लागले?
हाय हाय हाय, ये रे आज मोठा झटका तिथे.
अरे बाबा शिंगाला, क्या बात आहे, पहिला शिंगाला गेला वाहिनी.
बघ दादा, वालकी शिंगाले.
बिजान बघ, बिजान बघ, लागले का दुसरा बघ.
थांब ती बघू थांब. हे बघा, अरे तू कॅमेरा दाखव, मॅन कॅमेरा कॅमेरामॅन आहे, कॅमेरा दाखव.
शिंगाला बघ आईस.
तर मित्रांनो, तुम्हाला ना एक दिशांशी एक क्लिप दाखवतो बघा. तो बाजूला अशी याच्यानंतर तुम्हाला येत असेल क्लिप, ती जाम भरे याला पण चिमणा लागलेला आहे दिशांगला. तर बघा ती क्लिप, दिशांग आता हे चिमणा काढून
हे प्रांशू, काहीतरी लागले, काहीतरी लागले.
काय लागले?
हाय हाय हाय, यो बघ चिमला,
आय चिमणा, आई जवले जवले ए बाबा चिमणा हिंच्या एक बाहेर लागले.
गावोलीचा चिमला आहे, गावोलीचा.
आहे आणि जवळ कधी बेंच बेंच वगैरे
बर्फांचा नाही, ताजा आहे ताजा.
निंगूत कारेनशी कारले. यो बघ चिमणा. ए ते बालदी आण मग, बालदी आण, बालदी आण, बालदी आण.
आयुष्य खाले का मस्ती गेली याने.
बघ खतरनाक लागले.
गाईस काहीतरी लागले, काय काय चिमणा, दुसरा चिमणा गाईस,
तर बघा मित्रांनो, काय लागले, काय लागले? अरे चिमणा, दुसरा चिमणा जवळ जवळ. आता उभा राहून दाखव जरा, उभा राहून दाखव.
दुसरा चिमणा गाईस,
दुसरा चिमणा दिशांगाला लागले. तुम्हाला वाटेल ए तो दुसरा वाला चिमणा उचलूनशी दाखव, उचलूनशी दाखव. तेव्हा तो उचलताय. दाखव लवकर. चिमणा देतास का पण बघा.
पहिला चिमणा गाईस, दुसरा चिमणा गाईस.
जवळे जवळे ना, जवळे ना. दोन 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 लागले, दोन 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 लागले, म्हणा एकच लागले. त्याची टिंगल करतो तो कौशी काही नाही लागाय ना. त्याने त्याने जलवा दाखवली आता.
पहिला
काहीतरी लागले प्रांशू, काहीतरी लागले खालती आले बोटीच्या अख्खा
काय लागले बघ, काय लागले?
काहीतरी लागले. यो बघ चिमणा, चिमणा, तिसरा चिमणा गाईस, तिसरा चिमणा गाबोलीचा आहे ते बी
चिवना बघ, तिसरा चिवना. दिशांगचा तिसरा चिवना व्हायला. मला अजून एकच शिंगाली लागली. माझी शिंगाली माझी शिंगाली दाखवतो थांबा तुम्हाला.
गाबोलीचा आहे गा.
हे चिवना काढतोय आई, हे बघा, ही एकच शिंगाली आणि धुरकूच घेतले याने. याला काय खाऊ नये काय माहीत.
दाखवतो कैसा करतात.
बघ चिवना खेळते बघ गाबोलीचा, बघ कैसा भिसले बघ.
ऐसा धराचा गाईस दोन बोटीन यो. अरे बाबा काय खाले यो गाईस, गाबोलीचा आहे निसता.
चिवना येते हे बघ गाबोलीचा, गाबोली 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 गाबोली. दिशांक शेड यांना भेटलेला आहे गाबोलीचा चिवना. तर मित्रांनो मला काहीतरी हिसका देत थांबू बघू काय लागले. उशीर हा झटका देते, झटका देते, झटका देते, इथे तिथे लागले लागले.
लागलंय काय? आय चिमला लागलंय, पहिलं चिमणा गाईस प्रांशूला
चिवना आयन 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 कॅमेरा आहे तुम्हाला दाखवते पाण्यात कैसा बोलतोय बघा. चिवना चिवना
झाला झाल.
जाऊन दे गेला तरी रास मारू. चिवना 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 लागले गलीला चिवना. हे बघा चिवना, गावलीचा चिवना. ढिंच्याक तुम्हाला आता काढून दाखवेल. हे ढिंच्याक दादा हे काढायला तो गल गुंडील त्याचा चालल्याव घरात जावायचं आहे ना आता. काही नाही गावली, एक ताससाठी फक्त फिशिंग करायला आलो, टाइमपास अशी आहे. हे बघा हातीन सगळ्यांना. तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो गीतेशला किती चिमणी भेटल्या आणि ते ना एक शिंगाली तर जाम मोठी गवली. बघा उचलून दाखव रा, उचलून दाखव दादा. आहे बघ, आहे बघ साईज बघा शिंगालीची.
त्याची म्हणते ना बारकी चिमणी,
हे दाखव चिमणी, चिंबाली चिमणी शिंगाली उचलून दाखव. यो एक चिमणा, यो एक चिमणा याच्या हाताने यो हे बघा चिमणी, हे बघा असे एक तो एक ठेवाय खाली, ऐसा एक उचलून दाखव, एक उचलून दाखव, ऐसा ऐसा एक उचलून दाखव.
चिमणी चिमणी.
हे बघा चिवणी
शिंगाला शिंगाला
शिंगाले शिंगाल्या. हे बघा तुम्ही काल बघितलं असेल आपल्या किती चिम चिमणी भेटले ते शिंगालीने किती चिमणी. तर आज आम्ही परत एकदा आले. तर आज पार्टनर आहे, तुम्हाला दाखवतो बघा. ढिंच्या काय आहे ना बाला आहे, नवीन पार्टनर आहे बाला शेठ. तर मित्रांनो बघा आता आम्ही लोकेशन आले, कालचेच लोकेशन आले बघा.
नाही पुढाव
थोडं थोडं एक कॉलम असं पुढं आहो जरा. हे बघा पिठाचा ऑरेंज कलरचा आहे, पिंक नाही आहे, कलर नाही भेटला पिंक कलर. गवतील का आज? आज गवतील का?
काय गवतेल गवतेल चिमण्या चिमण्या
गवतील ना. तर मित्रांनो मना ना काहीतरी झटका देतो, थांबलो दाखवतो, उचलून दाखवते. खाली ते सुटला
बघ काही लागले का बघ, खाली चालले अख्खा गल.
सुटला वाटते, सुटला वाटते, आतले हिसका नाही देत. I I I I चिमणा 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 हे दाखव दाखव, तू काढ, तू काढ, चिमणा काढ.
I I I चिमणा चिमणा, पहिला चिमणा गाईस.
आय दाखव, आय दाखव.
तर मित्रांनो काल पण बोली मीच केलेली. ते बालादा आहे ना, त्या समोर बालादा टाकी बेसते, त्याला एक लागले. आता गिशांक काय दिशांक वाटे काही खरा नाही वाटते आज पण. हे बघा तो चिमणा केले सध्या, दाखव चिमणा. हे बघा चिमणा केले गाबोलीचा आहे चिमणा.
गाबोलीचा चिमणा. प्राण काहीतरी लागले प्राणशी, काहीतरी लागले, काहीतरी लागले.
काय लागले काय लागले?
खेचत खिचत यो बघ शिंगाला पहिला,
हे बघ शिंगाले लागले, शिंगाले डिंच्या गाईला आहे काढ आहे काढ आहे काढ आहे काढ आहे काढ.
पहिली शिंगाली.
शिंगाली के आता लागले त्याला कशी आता लागले. वाट बघते लागल लागल लागल, चिमणा लागायला पाहिजे आहे. शिंगाले लागले त्याला. केडचं थोडं दिसत नसेल तुम्हाला. ते बाला आहे, बाला बाला आहे, शिंगाले लागले. काढ काढ काढसे जवले गल केडते गल.
बघा काय शिंगाला
ही ना अंड्याची आहे ते, पण आहे चांगली. भिंच्या केला लागलेली. याला बघ यायची नाही, यायला लागले यायला लागले लागले यायला लागले परत गेला.
लागले. बघ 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 काय आहे का
हे चिमणा बघ चिमणा दाखव दाखव.
चिमणाय. गाबोलीचा रे साधा आहे.
नाही का बोली ए बाबा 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 आहे आहे कॅमेरा तू काढ काढ. हे बघा मित्रांनो, तुम्हाला आता माझा दुसरा एक चिमणा दाखवतो. हे बघा पिशवी नाही, पिशवी नाही तर बघा तो एक चिमणा, यो एक चिमणा, यो काढताय यो एक चिमणा. आता तर जरा स्पॉट चेंज करत आहे त्यांची मुलाची त्या खाली चालल्या. हे बघा यो एक चिमणा दिशा आता काढता दिसतंय तुम्हाला.
काटा रोपला यो काय रक्त निघते आई शपथ.
कुठला काटा? हे काटा रोपला बघा याची, बघ दोनदा रुपये ह्याच्या आज. तर मित्रांनो बाला वाटतं काहीतरी लागले बरे का. आम्ही आता आता त्याला काहीतरी लागले. काय लागले काय लागले? चिमणा चिमणा लोक आहे आहे ते भरी परले जाऊ मांडीवर एकशील मांडीवर एकशील. बघ चिमणा
ये बरोबर आहे वर.
आहे वर. त्यांनी अजून बाल देऊन एक शिंगाले ने एक चिमणा ठेवले, ह्यो तिसरा त्याचा. आम्हाला आहे काही नाही लागला. या आणि आज वाटते मस्त काम केलं चिमण्यांचा.
हे गुंडल बांधते
हा तर मित्रांनो आहे स्पॉट चेंज केलेला आहे. सात नंबरच्या खाली आलो, काहीतरी हिचका येते आता. मग काय आता? ए बाबा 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 चिमणा बघ असता यो खतरनाक शॉलेट चिमणा लागले.
शिंगाली
दाखव दाखव पोट दाखव, गाबोल दाखव गाबोल दाखव. यो बघ चेंडवा याचा कसला होईल आता. बाला तुम्हाला काढून दाखवेल. हे थांब, गली गुतली गली गुतली गली गुतली जाय जाय रे. हे बघा बाला तुम्हाला काढून दाखवत आहे. यो यो चिमणा बाळाला बेसले काढायला खाली. आता चिमणा काढते बाला. टाक चल पिशवीन टाकेल आता मी घे पिशवीन टाकलं. चिवणी तीन चिवणी झाल्यावर म्हणा.
किती वाटतं हिसकायची ते हिसकायची जाऊ बघतो. अरे हाय हाय मोठाच आहे, मोठाच आहे काहीतरी. अरे शिंगाली बघ, ई बघ शिंगाली बघ कशी आहे.
अरे का वाकडी आहे,
वाकडी
वाकडी आहे इथं.
ए पॅ पॅरला जाईल शिंगाली.
हे बाई गणशी आणलं ती.
आहे दाखव, आहे दाखव, कारिंची आहे माझी कारिंची. बघ शिंगाली बघा कशी आहे बघा, बघा अंग बघा इथं कसं आहे शिंगालीचा. तर बाळा तुम्हाला आता काढून दाखवली, त्याला काही नाही लागत. दोन चिमणी लागल्या, एक चिमणी एक दोन शिंगाली लागल्या बस. हे बघा हे केले बघा, हे दाखव दाखव नीट दाखव. हे बघा समोर बघा शिंगाली अशी वेगळीच लागले शिंगाली बघा. मला लागले.